नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षकपदी बाळासाहेब पाटील यांनी 23 मे रोजी पदभार स्वीकारला असून यापूर्वी बाळासाहेब पाटील हे पालघर येथे अधीक्षक म्हणून कार्यरत होते. यावेळी पोलीस उपअधीक्षक श्री आदित्य मिरखेकर यांनी नवनियुक्त पोलीस अधीक्षक यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. पहिल्याच दिवशी सर्वसामान्य नागरिकांसाठी भेटीचा वेळ ठरवला जाईल व प्रत्येक गोष्टीचा फीडबॅक घेतला जाईल, अशी माहिती यावेळी दिली.
नाशिक ग्रामीण जिल्ह्याचा कार्यभार घेतल्यानंतर आज दुपारी सर्व जे संबंधित अधिकारी आहेत यांचा या जिल्ह्यातील कामकाजासंदर्भातला आढावा घेतला गेला. या जिल्ह्यामध्ये जे वेगवेगळे स्तर आहेत, आदिवासी बहुल जिल्हा, शेतकरी प्रगत शेतकरी जिल्हा आणि इतर सर्व शहरीकरण झालेला जिल्हा, या सर्व भागामधल्या समस्या आणि पोलीस रिलेटेड जे कामं आहेत त्या संदर्भातले आढावा घेतल्यानंतर हे सर्व विषय सहजपणे लोकांना वन पॉईंट सोल्युशनवर कसे मिळतील, पोलिसांकडे असणारे सर्व विषय हे डिजिटल सोल्युशनच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत कसे पोहोचले जातील आणि पोलिसांच्या सेवा घेण्यासाठी लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास कसा होणार नाही या संदर्भातील नियोजन हे आम्ही करत आहोत. या ठिकाणच्या अधिकाऱ्यांकडून फीडबॅक सर्व घेण्याचं काम सध्या सुरू आहे आणि मला खात्री आहे की भविष्यात येणारे कुंभमेळा आणि इतर मोठे उत्सव या बाबतीमध्ये प्रिपरेशन करताना या सगळ्या फीडबॅकचा अतिशय सकारात्मक वापर करून या जिल्ह्यामधील सर्वसामान्य लोकांना त्यांचे जे दुःख आहेत, अडचणी आहेत, पोलीस रिलेटेड कामं आहेत, ते सहजपणे सुलभपणे कसे सोडवता येतील या दृष्टिकोनातून आम्ही सर्वांगीण प्रयत्न हा निश्चितपणे केला जाणार आहे.